माझं वय 65च्या पुढे आहे बघा. आम्हाला काय सुद्धा सरकाराचा काय योजना सुद्धा आम्हाला मिळाला नाही. आम्हाला पगार नाही, अगर ती लाडक्या बहिणीची पगार नाही किंवा आता काय आम्हाला मग रोज मोलमजुरीच करून खावं लागा लागलं. कायच आम्हाला सरकाराची योजना नाही. हाय गॅस आहे की आम्ही आम्ही आमच्या कष्टानं घेतलेला आहे, सरकारी आम्हाला मिळाला नाही.
ती वाढल्या.
वाढल्या वाढल्या, डाळीचे वाढल्या, दळणाचं वाढलं, सगळं वाढलंच की वाढतच चाललं की. मग तेवढं तिकीट दिलं मग झालं का?
ST मग जात.
रोज चाललाव का एसटीलाच? रोज आहे का आता काय कुठलं काढताव का? रोज मंजुरी केल्याशिवाय भाग नाही. एसटीला 10 रुपये तर का होणार दिल्याशिवाय भाग आहे का? मग ही 10 रुपये तर कुठला आणायचा?
कायच नाही म्हणतात, चुलीत काटक्या घालायच्या, भाकरी बनवायच्या आणि यायचं ना.
आम्हाला मूल नाही, बाळ नाही, नवरा वारलाय, कोण सांभाळायचं? 5 किलोमध्ये काय होणार आहे आमचं? काय होतंय काय?
काय लाडक्या बहिणीची योजना आली आहे, महिलांना दिली आहे, पण महिलांची सुरक्षा वाढवा, मुलींची सुरक्षा वाढवा.
आत्तापर्यंत आत्महत्या कराल ती, बलात्कार कराल ती, कोणाची व्यवस्था झाली का?
1500 रुपये त्यांचे 1500 काय आमच्या जन्माला जाणार आहेत का? आमच्या लेकराला अर्धी भाकरी जर तुम्ही कुठं लावणार तर त्या 1500ला घेऊन आम्ही काय करावं?
राज्यात निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत आणि यामध्ये सर्वच राजकीय पक्ष हे तयारीला देखील लागलेले आहेत, परंतु यामध्ये मतदार हा महत्त्वाचा असतो. तो मतदार या चालू सरकारच्या कामावर समाधानी आहे का आणि जे आमदार आहेत त्यांच्या काम कसं आहे हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आणि शेतमजुरी करणाऱ्या महिला आहेत, या महिलांना काय वाटतं यांचं निर्णायक देखील मतदान असतं. मावशी, काय सांगाल, आपलं नाव काय आणि आपल्याला सरकारच्या योजनांचा फायदा झाला का?
नाही नाही, काय सुद्धा नाही. माझं नाव सावित्रा भारत कदम. आम्हाला काय सुद्धा सरकाराचा काय योजना सुद्धा आम्हाला मिळाला नाही. आम्हाला पगार नाही, अगर ती लाडक्या बहिणीची पगार नाही किंवा आता काय आम्हाला मग रोज मोलमजुरीच करून खावं लागा लागलं. कायच आम्हाला सरकाराची योजना नाही.
तर मावशी, किती वर्षापासून काम करताय?
आता आम्ही लय वर्ष झालं सारखं कामच आहे आम्हाला. काय कुठं आम्हाला शेतीबाडी नाही, काय नाही, मजुरीच करत बरं राहतो आम्ही.
आता वय किती सांगते तुम्ही?
माझं वय 65च्या पुढे आहे बघा.
जे सरकारने योजना आणलेली आहे की श्रावणबाळ योजना असेल,
काय काय केलं नाही बघा. तसलं करा म्हणलं तर म्हणते ती तुम्ही तुमच्या मुलावर केस करा, पुन्हा मग आमच्याकडे ती केस आणा, मग तुम्हाला पगारीचं. मग आमच्या मुलं आता सांभाळायला लागले ती का कोणाला तरी? का सुना म्हणते त्या या सासूला भाकर खावा, पाणी प्या असं म्हणते ती का? काहीच नाही. तरी आम्ही सारखं जाऊन विचारतो तरी बी आमचा कोण दखलच घेत नाही. मग आता करायचं काय म्हणून आम्ही आता खुरपाला चाललो रोज.
काय सरकारच्या योजनांचा दुसऱ्या शिलाई मशीनचे असते ते
काय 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 नाही, काय नाही, काय नाही.
गॅस मिळाला आहे
हाय गॅस आहे की आम्ही आम्ही आमच्या कष्टानं घेतलेला आहे, सरकारी आम्हाला मिळाला नाही.
का? महागाई वाढते.
महागाई वाढलीच की आता गॅस वाढलाय, महागाई मोबाईल वाढले, हे आता पगारी बी मागायला लागला तर ही वाढवा लागला तुम्ही, मग कसं काय खायचं काय तर?
आता ही डाळीची किमती वाढलेल्या आहेत.
वाढल्या वाढल्या, डाळीचे वाढल्या, दळणाचं वाढलं, सगळं वाढलंच की, वाढतच चाललं की.
पण सरकार म्हणतं की आम्ही अर्ध तिकीट दिले बायांना, त्यांना एसटी,
मग तेवढं तिकीट दिलं मग झालं का?
पण जात असतं,
रोज चाललाव का एसटीलाच? रोज आहे का आता काय कुठलं काढताव का? रोज मंजुरी केल्याशिवाय भाग नाही. एसटीला 10 रुपये तर का होणार दिल्याशिवाय भाग आहे का? मग ही 10 रुपये तर कुठला आणायचं?
पण एसटीन जात असतंय
जातो की एसटीनं जातो आम्ही, लबाड कशाला बोलायचं?
अर्ध तिकीट आहे.
हा, अर्ध्या तिकिटानं जातो.
तुम्ही काय असं कामाला जाताय दररोज?
हां, कामाला जातो, रोज कामाला जातो. कुठं तर वर्षात नाही एकदा जायचं अर्ध तिकीट. मग काय करावं अर्ध्या तिकिटाला?
किती लांब गेलता हो तरी?
काय कुठलं काय सोलापूर जायचं आणि कारंब धरायचं. ह्याच्या पुढे कुठलं लांब लांब जायचे नाहीच की.
5 रुपये.
5 रुपये जायचं नाही याचं, दुसरं काय आहे?
आता इलेक्शन होणार आहे, मतदान होणार आहे, काय पुढारी येतील आता गावात, हे करतो ते करतो,
सगळी तशीच म्हणते ती. आल्यावर इलेक्शन आले की म्हणते ती, हे तुमचं आम्ही ही घरकुल करतो, तुम्हाला ती ही देतो, पगारी चाल काय ना घ्या. इलेक्शन झालं, मतदान केलं, जावा बोंबलत म्हणते ती आम्हाला. मग बोंबलतच घरात बसतो आम्ही, काय करा?
परत काहीच नाही.
कायच नाही, कुठल्या योजना सुद्धा येत नाही का घरापतर तुमची भांडण झालं म्हणून सुद्धा मिटवायला येत नाही कोण, नाही येत नाही.
हो, इलेक्शन झाले.
इलेक्शन झालं, इलेक्शन झालं, हो हां हां करता करता एवढंच म्हणते ती. भांडण करा ना, इकून एकीच्या नरड्यावर सुऱ्या ठेवा तरी सुद्धा काय कोण विचार करायला येत नाही.
हो,
असले आहे आता, मग कसं करायचं?
आता काय माहीत आहे का कोण निवडणूक आहे लढ,
आता कोण येतंय काय येतंय आम्हाला तर काय माहिती. आम्ही काय लिहिलेलं आहो का वाचलेलं आहो काय? अरे मोठे अंगठा कर म्हणलं, अंगठा करताव, येतो घरला निघून.
मतदान तर करता
मतदान तर करताव, मतदान सोडत नाव बघा, किती बी काय होऊ द्या ना करू द्या.
ते कोणाला कसं कळतं ते ह्यालाच टाकायचं
मग आता ते कोणी तर असं दाखविलं तरी कळतंय. आता ना आम्हाला बी दिसत तर नाही, चष्मा घालू घालू हे आम्हाला दिसत नाही. आता कुठल्या मतदानाला कुठल्या ह्याला टाकायचं, ती बारकी बारकी लेकरं घेऊन जातो नातू, त्यांनी दाखविते ती ह्याला करा जे त्याला करा जे म्हणल्यावर दाबता बा बटन आणि येताव घरला माघारी.
म्हणून? काय ते पूर्वी काँग्रेस होतं,
हां, आता काय काँग्रेस काय आता मग आम्हाला म्हणायला येत ना, भाजप आहे कुठं काय आहे असं काय म्हणायला येत नाही की आता आम्हाला
काय मुख्यमंत्री कोण आहे माहीत आहे?
कायच माहीत नाही आम्हाला.
आमदार
आमदार तर कुठला माहीत आता आम्हाला म्हणलं तरीच माहीत होणार नाही. रोज त्याचा ही खुरपणाच नुसतं खुरपण आहे का, चला खुरपाला. आमदार कुठला आहे, खासदार कुठला आहे, मामलेदार कुठला आहे, काहीच कळत नाही. जातच ना कुठं तर काय सांगावं आम्हाला. आणि कोणी येऊन आम्हाला म्हणत बी नाही ही खासदार आहे ती मामलेदार आहे, असं कोणी येऊन म्हणतच नाही.
TV बघत असत,
काय काय नाही तसलं बघ, आम्हाला त्या टीव्हीतलं कळत नाही, बटणं दाबाचं कळत नाही, TV कवा बघावं.
मोबाईलवरही दाखवत असते की.
ते बी नाही उगा कुठला तर आला का मोबाईल तर उचलायचं फोन आणि बोलायचं, कायच आम्हाला मोबाईलमधलं बी कळत नाही.
मग मतदान तर कर,
मतदान तर करताव, मतदान सोडत ना बघा, काय बी उद्या मग काय बी बोलताव गावकऱ्याला भांडताव तरी बी मतदान सोडत ना, मतदान करताव, कायच नाही लाभ, मतदान तर करताव.
पण काय योजनाचा लाभ मिळाला? मतदान तर कर.
मग कसं करा?
घरकुली मिळालं
काय काय नाही बघा, काय नाही, घरकुल नाही, काय नाही, सरकाराचं काय नाही.
काय?
आमचंच मतं नेऊ नेऊ खाते ते आमची गाववाले लोक. पर मतदान नाही, हे घरकुल देताव काय, दुसरी योजना काढताव काय, असून आमच्या लेकरा बाळासनला शिलाई मिशन नाही, काय नाही, नातू परतोंडासनला काय नाही.
शिक्षणाचं कसं करताय? इतक्या खर्च आता एवढं कष्ट करताय,
आता कष्टच करायचं आणि शिक्षणाला भरायचं. आता या 11वीला आहे ती कोण, 12वीला आहे ती कोण, 5वीला आहे कोण, 7वीला, हे सगळं कष्टावरच आहे शिक्षण.
एवढं काबाड कष्ट करताय.
काबड कष्टच करायचं. मग आता सरकारनं थोडे आमच्यासाठी बी काय तर करावं की आम्ही एवढ्या सगळं सांगा लागला, कळकळून बोला लागला, मग त्यांनी बी आमच्या नातू परतुंडाचं तर करावं की जरा नीटनेटकं.
ते आरक्षणाचा वाद चालू आहे, माहित आहे तुम्हाला?
माहीत आहे की ती तेवढं ऐकूनच हवं बघा, ऐकूनच हवं, पर काय कुठलं येई नाही ना जाईना, त्या आरक्षणाला बी काय मिळेना, मग कसं करायचं?
आपल्यासोबत आणखीन काय महिला आहेत या या ठिकाणी काबाड कष्ट करतात. काय सांगाल मावशी, किती वर्षापासून काम करताय?
आपली एवढी होती तेव्हापासून काम करते.
बर बर बर. कसं काय
रोज खुरपायला जायचं, भाकर बांधायची, कामाला यायचं.
काय निवडणूक आली ते पुढारी येतील, मतदान तर करत असाल, कसं कोणाला करताय कसं?
मग ते काय आम्हाला काय माहीत नाही. करतो मदत कर, कुठं दाखवेल तिथं दाबायचं आणि यायचं.
अरे
कळत नाही काय, कळत नाही काय त्याचं तर आम्हाला काहीच कळत नाही.
काहीच नाही. ती लाडकी बहीण आली,
आम्हाला तर पैसे बी नाही तर लाडक्या बहिणीचं काहीच नाही. आम्हाला कसलं ते ह्याचं पैसे तसलं काय काय नाही, तसलं काय ते पण नाही नाही काहीच नाही म्हणतात.
ते संजय गांधी श्रावण बाळ महिन्याला 1000 रुपये दे, ते पण काय नाही. ती गॅस
चुलीत काटक्या घालायच्या, भाकरी बनवायच्या आणि यायचं रानात.
अरे आणि पोराचं शिक्षणाचं हे कसं कर?
बारकी बारकी आहे ती, एक आहे आता पहिली दुसरीला आहे ती लेकाची.
हां, पोरं कामाला जाते.
कष्टच करते ती.
आता हे रानातलं काम तर काय थोडे दिवस असते नसते, कधी पावसात उन्हाळ्यात तर नसते.
विचारून जायचं नसलं तर, हाय का हो काम लावता का हो म्हणायचं.
उन्हाळ्यात कसलं ऊन असतंय, कधी नसतंय, पाण्याची अडचण असते,
तसल्या उन्हात बी कामच करायचं. नसलं तर बी लावा म्हणायचं, आमची चूल बंद आहे म्हणायचं, सरकार काय देतच नाही आम्हाला, काय खायचं काय तसलं तर आहे आहे.
राशन
काय सांगावं तुम्हाला ती तर रेशन.
येत नाही.
हां
आता ती फुकट देते ती सरकार,
विचारा की फुकट आहे का,
घेते पैसे घेते.
मग काय फुकट आहे.
आपल्यासोबत आणखीन काही आजी आहेत. आजी, किती वर्षापासून काम करताय?
10 वर्षाचे असताना.
10 वर्षाची.
हं.
मग तेव्हा तर 2 रुपयाचा रोजगार असेल आठाने.
8 आणे होतं. हां.
काय कसंच तो त्यावेळेस चारण्याचा बाजार तर जास्त येत होता, म्हणून गटुडी डोक्यावर घेऊन येत होता.
कसं करायचं? हं.
मग
येत होता हो बाबा, काय करायचं?
ते वजं येत नव्हतं, असं वजं येत होतं मग बाजार
हां, येत होतं.
चालत जात होता. मग कुठनं बाजार बाजार कुठं करत होता?
चालेल. बाजार तेव्हा काय आता का माहेर खडकी आहे, तिथनं काशेगावला दळायला येत होता. हां, पुन्हा दिलं इथं.
इथं काय
हां, कारंब्यात दिलं. हां.
काय मतदान मग कसं किती वर्षापासून करता?
मतदान आता ते वयाच्या ह्याच्यानं 18 वर्षाची.
हा, 18 वर्षानंतर.
हां. हं.
काय तुम्ही आता बदल काय जाणवला तुम्हाला इतक्या वर्षात?
काय बी नाही बघा.
काहीच नाही.
काय काय नाही.
ती मोदीनं 500-500 दिला ती बी नाही, आता लाडक्या बहिणीचं बी नाही आणि ती निधीची पगार बी नाही.
ते परत हे संजय गांधी किंवा श्रावण बाळ महिन्याला हजार हजार नाही पोर,
काय काय नाही, काय नाही, नाही नाही. पोरं ती नाही ती मग
हा त्याच्यामुळेच मिळत नाही. सरकारचं काय योजना मिळेल ते
नाही करून खाता. आता सुना कशी, लेकं कशी आहे ती काय आहे मग करून
तरी पण आता वय किती आहे? 80 असेल,
नाही 75.
75. तरी पण एवढं उन्हात काम करताय.
करायचं मग काय करायचं,
सरकारला काय सांगताल?
काय सांगायचं, असंच सांगायचं आणि काय सांगा
काय तर
द्या म्हणताव की मग. आमची गाववाले म्हणते ती होत नाही, करत नाही. कर्नाटक भागाला 100 एकर जमीन असणाऱ्याला पगार येते, हा मग कुठं तर नवऱ्याच्या नावानं 2.5 एकर आहे तर ते होईना ते पगार.
अरे महागाई वाढायला लागली आता, भागतंय का आता?
काय करायचं, कसं भागवायचं तसंच.
आपल्यासोबत आणखीन काय महिला आहेत, या महिला या उन्हात काबाड कष्ट करत आहेत आणि आपलं जीवन देखील या ठिकाणी जगत आहेत. मावशी काय सांगाल?
तिकडे द्या.
आपल्यासोबत आणखीन महिला आहेत. मावशी काय सांगाल?
मला ऐकू येत नाही, एकतर काय बोलाय येत नाही.
त्यांना पगार नाही.
आपल्यासोबत.
बरं, आता तुम्ही म्हणताव की गोरगरिबाला धान्य द्यायला, हे द्यायला लाव, सरकार मदत करायला आहे. आम्हाला इंदिरा गांधीची पगार आहे, नाही म्हणत नाही. घरकुल झाले आम्हाला, मूल नाही, बाळ नाही, नवरा वारला आहे, कोण सांभाळायचं? 5 किलोमध्ये काय होणार आहे आमचं? काय होतं आहे काय? मग ती झालं. आता आम्हाला एक लेकर नाही, तिची आई बहिणी आहे, ती तिची लेकरं आहेत, तिची व्यवस्था आहे का पुरुषींची? आत्तापर्यंत आत्महत्या करायला ती, बलात्कार करायला ती, कोणाचं व्यवस्था झाली का? तुम्ही मोर्चा घेऊन गेला मुंबईला, हा ठिकाणी गेला, तिची काय तुम्हाला घटना घडली का? भेटलं का काय? तिचा फायदा भेटला का? नाही भेटला. मग आता मुलीला शिल्ला शाळा शिकवायचं का नाही शिकवायचं? हां, मला नाही आहेत लेकरं, मला जग आहे ती लेकरंच आहेत माझी. पण एवढं अत्याचार करायला ती दुनियामध्ये, तरी पण काय फायदा आहे का पुरुषींचा? मग पुरी ठेवावं का न ठेवावं? मग पुरुषींचा जरा इलाज करा, पुरुषींना द्या. जी लेकरं आहे ती गोरगरीब आहे, ती जिला होत नाही तिला बी मदत करा. मी माझ्यासाठीच म्हणी नाही, सगळ्यासाठी म्हणायला आले, बरोबर आहे. पण एवढं आहे की वरनं जे आलं तर हातात येऊस तर आमचं नाही आहे. आहे का? तुम्ही दिलं तर आम्ही खाणार, नाही दिलं तर नाही खाणार. मग आम्हाला लेकरं नाहीत, आमची बहिणीची लेकरं आम्हाला बघतात.
बरोबर आहे. मग ते झालं एवढं आता ही शेजार पाजार मला देतात कमी जादाला. मग आता तुमच्यावर हक देऊन जातं आहे का माझं? नाही. मग सरकार विचार ही करत नाही की पोरीशींचा बलात्कार व्हायला आहे, अत्याचार व्हायला आहे, पोरी मारून टाकायला आहेत, 5-5 वर्षे सुद्धा त्यांना कळी नाही लेकराशींचं. मग ती राहावं आईबापांनी काय करायचं? पिऊन झोपलेलं का बरं नाही मग आईबाप? हां, मग हे असं आहे तर तिची जरा व्यवस्था करा, मुलीशींचं करा. त्यांच्या मुलीशींना नोकरी नाही, पोराशींना BA BCom झालेत, त्यांना नोकरी नाही. तुम्ही देताव 1,500, मोबाईलचं वाढलाव, गहू 5 किलो देताव, 20 रुपये, 50 रुपये, 28 रुपये गहू झालेत, 100 रुपये डाळ झाली, तेल 200 140 झालं आहे, साखर पण 45 45 झाली. काय खायचं काय गोरगरिबाने? मग मजूर तर करावंच लागेल. मग तिची जरा व्यवस्था करा, सगळ्याचीच करा. तुम्ही मुलं आहे ना, ती आमचीच माझीच आहेत, माझी म्हणून सांभाळते समजले मी. पण तुम्ही ह्या पोरीसाठी आणि सगळ्यासाठी देशासाठी संरक्षण करा. आणि लेकरं जे जे कामाला नाहीत, गोरगरीब आहेत, कोण कामं आता ती जी पोरी 4 आहेत, तिला नवरा लकवा मारला आहे, मग तिला काहीच आधार नाही. समजा शेत आहे तुमच्या नवऱ्याने शेतात, आता तुम्ही केलं तर शेत येणार, नाही केलं तर कुठलं येणार? मग ती बिचारी येतो का तिचा हे जायचं लग्न झाले तर तिने कामाला येते.
मतदान करत असता का?
करतो. मतदान सोडायचं नाही, रक्तदान आणि मतदान सोडायचं नाही. आपण जीवन गेलं तर सोडायचं नाही. आम्ही वयाचे 18 वर्ष असतात.
पण काय तुम्ही वर्षानुवर्ष मतदान करत आलात, काय बदल जाणवतोय? काय अधोगती झाली, प्रगती झाली, कसं?
बदल होतच नाही. जितके आता आम्हाला मुलं नाहीत म्हणून आमची पगार चालू केलेली आहे, एवढं खरं आहे.
आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत या ठिकाणी, कष्ट करत आहेत, काबाड कष्ट करत आहेत. काय सांगाल मावशी या लाडक्या बहिणी योजनेबद्दल?
काय लाडक्या बहिणीची योजना आली आहे, महिलांना दिली आहे, पण महिलांची सुरक्षा वाढवा, मुलींची सुरक्षा वाढवा. ज्याच्या गरिबाचे लेकरं शिकून बसले त्या लेकरासाठी व्यवसाय द्या किंवा त्यांना काहीतरी सवलती द्या, कुठं नोकऱ्या लावा. तुम्ही जी मोठे त्यांच्या लेकरं नोकऱ्या लिहिले, जी भिकारी आहे ती भिकारीच ठेवा लाव तुम्ही. त्यांच्या आईवडील कष्ट करून शिक्षण शिकवाले तर शिकून काय करायचं लेकरं? हां, आता माझं लेकरू एक शिकून बसलं आहे म्हणून नाही, माझं लेकरू 3-4 बाऱ्या भरतीमध्ये जाऊन माघारी आलं. आता सध्या लेकरू माझं कष्ट करते. मग कोणचा बी आला मंत्री, आम्ही दान करायचं सोडत नाव, मतदान करताव ती भला कोण करायना, आम्ही मतदान करायचं ती करताव, ती दान सोडायचं नाही. पण ज्याचे गरीब, जी गरीब आहे ती गरीबच राहिले, जी श्रीमंत आहे ती श्रीमंत होतच चालेल. मग तुम्ही गरिबाचा न्याय करा. तुम्ही मोठे लोक मोठ्याचाच न्याय करता, गरिबाचा कुणी न्याय करणार झालाय. गरिबाच्या लेकराचा न्याय करणार, गरिबाच्या मुलीवांचा न्याय करीनाय. हां, जी महिला म्हातारी आहे त्या त्यांना ही नाही आधार कुणाचा नाही, त्यांना पगारी वाढवा. ह्यांच्याकडं जा त्याच्याकडं जा, कोण त्यांची दखल घेत नाही. काय करायचं आता? आम्ही एक करू शकतो. हे आता महिला ह्या मग आजी किती वर्ष झाले काम करतात, मग त्याचा न्याय करा की तुम्ही.
काय पोराला काम वगैरे मिळालं का?
काहीच नाही. सध्या लेकरू माझं दळणं दळून खाते, सध्या परिस्थिती सांगते. माझं लेकरू 5-6 बारे मी भरतीला जाऊन आले.
काय शिक्षण किती झाले ते?
हां, माझ्या लेकराचं पूर्ण शिक्षण झाले, 15वी झाली, हां BA झाले माझ्या लेकराचं.
15 BA
मुलीची 14वी झाली आहे. कुठंच नाही, गरिबाच्या लेकरं न्यायच नाही. म्हणून आम्ही विषय कुण्या ह्याचा घेतच ना. आलंय दान, दान करायचं आमचं करतोय. हां, 1500 रुपये पाटला, पण 1500च्या मागं टाकीचा भाव वाढविला तुम्ही, साखरेचा भाव वाढला, तेलाचा भाव वाढला, मग पुन्हा मोबाईलचा रिचार्जचा भाव वाढला.
तरी
1500 दिसायला तर आलेलं, पण त्याच्या मागं किती लावलं ते दिसतंय का? हां, त्याच्यामुळं कनी कोणताही आला त्याला आमचं काम मत का आम्ही ही करत नाही. हे काँग्रेसचं आहे, भाजपचं आहे, जी योग्य वाटते त्याला टाकतो.
ते कामं झाले ती
आमची काहीच कामं नाही ते बघा. फक्त आता 1500 रुपये आले एवढं झाले बघा, ते पण आणि का आम्ही आणलं नाही. हां, आम्हाला 1500ची अपेक्षा नाही, आमच्या लेकरावाची अपेक्षा आहे. 1500 रुपये त्यांचे 1500 का आमच्या जन्माला जाणार आहेत का? आमच्या लेकराला अर्धी भाकरी जर तुम्ही कुठं लावणार तर त्या 1500ला घेऊन आम्ही काय करावं? हां, आम्हाला त्या 1500ची अपेक्षा नाही. तुम्ही किती दिल तर आम्हाला पुरतंय का? आमच्या लेकराच्या कष्टाला तुम्ही लावा ना, कुठं पण लावा नोकऱ्या तुम्ही. भला आम्ही म्हणत नव्हतो तुम्ही लाख रुपयाचीच लावा म्हणून, पण लेकरं असे भटकत हिंडण्यानं लेकरावाचं ही होईना झाले. काय करायचं आम्ही?
पण आता पुढारी येतील गावात, आम्हाला मतदान करा, आम्ही असं करतो तसं करतो म्हणतील,
आम्ही कुण्याच पुढारीला काही बोलत नाही. आम्हाला जे मनाला वाटतंय ते आम्ही करतो. आम्ही दान करायचं सोडत ना, आम्ही दान करतो.
पण कामं
भला त्यांनी आमचा न्याय करू दे किंवा न करू दे आमच्या लेकराचं, आम्ही दान करायचं ती करतो. आम्ही आमचं कष्ट आम्हाला आहेच, आमचं खुरपण आम्हाला आहेच, आमची लेकरं काय बी करू खायली ही तर खरं आहे. मग आम्ही ते करतो बघा, आम्ही कुणाला दोष देणं.
आता लाडकी बहीण योजनेचा फायदा 1500च मिळाल तुम्हाला.
1500च मिळाले ते पण आणि आम्ही आणले नाही, मी पडल्यात एवढी गोष्ट करी.
महिलांसाठी आणखीन पण योजना असते त्या
आम्हाला काहीच नाही, आम्हाला शिलाई मिशन नाही. ही बाकीच्या योजना जसं लग्न होऊन झालं तसं पहिली योजना मिळाली आम्हाला ही 1500 रुपये सरकाराची, तसं आम्ही कामच करून खात आहोत.
शेतीच्या माला
आम्हाला शेती नाही, शेती नाही.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या महिलांचा आक्रोश आहे. वर्षानुवर्षे या महिला आहेत त्या शासनाच्या सोयी सुविधापासून वंचित आहेत. या ठिकाणच्या ज्या आजी आहेत या मावशी आहेत वर्षानुवर्ष कष्ट करत आहेत, परंतु त्यांच्या मुलं असतील किंवा त्यांच्या जे वडीलधारी लोक आहेत ते कष्ट करताना या ठिकाणी दिसत आहेत. शासनाच्या योजनांच्या खरे लाभार्थी हे आहेत, हे या महिला आहेत, परंतु याच महिला वर्षानुवर्षे वंचित असल्याचं या महिलांचं म्हणणं आहे. आम्हाला शासनाच्या योजनांचा लाभ मिळत नाही. सरकारने ज्या लाडकी बहीण योजना आणलेल्या आहेत त्याचा काय पैसे मिळालेत, परंतु शासनाने एकीकडे पैसे दिलेत, परंतु इकडून महागाई देखील वाढवली असल्याचं म्हणणं या महिलांचं आहे. परंतु आम्ही मतदान हे पवित्र समजून आम्ही हे दान कुणाच्या तरी पदरात टाकत असतो. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.